हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि सगळ्यांचं परत एकदा आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप शुभ जाऊ देत हीच स्वामींचरणी प्रार्थना. आणि करूया तर आपण हाऊसवाईफ आपला कितीतरी वेळ हा किचनमध्ये जात असतो. मला वाटतं दिवसातले जास्तीत जास्त तास जात किचनमध्येच जातात आणि किचनमध्ये काम करतानाच आपल्याला अशा छोट्या छोट्या गोष्टींची सवय लागली पाहिजे की त्यामुळे आपलं काम सोपं होईल आणि आपलं किचनही स्वच्छ आणि नीटनेटकं दिसेल. तर सगळ्यात पहिली टीप ती म्हणजे जो मसाल्यांचा डब्बा असतो, आता प्रत्येकाकडे मसाल्यांचा डब्बा असतो, तर तो प्रत्येक दहा ते पंधरा दिवसांनी आपल्याला स्वच्छ घासून घ्यायचा आहे, कारण त्यात हळद, मीठ किंवा तिखट असेल ते सगळं मिक्स झालेलं असतं आणि खाली सगळं सांडतं. तर त्यामधल्या ज्या छोट्या छोट्या वाट्या असतात त्याही स्वच्छ धुवून घ्यायचा आणि फ्रेश असं त्यामध्ये सगळे मसाले काढून घ्यायचे. खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. नाहीतर हळदीचा चमचा तिखटामध्ये आणि तिखटाचा चमचा धनेपूडमध्ये ते अजिबात चांगलं दिसत नाही. प्रत्येक ह्याच्यासाठी वेगळे चमचे नसतील तरी दोन ते तीन चमचे तरी मसाल्याच्या डब्यामध्ये हे आपले असलेच पाहिजे. एखादा मसाला संपला की ती वाटी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यात परत मसाला भरून ठेवायचा, म्हणजे मसाल्याचा डब्बा नेहमी फ्रेश आणि भरलेला दिसेल. आणि हा गुलाबजामुनचा पाक त्या दिवशी उरलेला, तर आता हा कुठे टाकायचा काहीच कळत नाही आहे. त्यामधला मी एक डब्बा काढून ठेवला आहे. शाही ब्रेड बनवताना तो नक्की कामी येईल, खूप आवडते सगळ्यांना शाही ब्रेड. आणि दुसऱ्या नंबरची टीप किचनमधली ती म्हणजे जरी तुम्ही आंघोळीच्या नंतर स्वयंपाक बनवत असाल तरी डाळ तांदूळ तुम्ही आधीच भिजत ठेवू शकता. जर आधीच भिजत ठेवलं तर त्याचे दोन फायदे आहेत. भात हा अगदी मऊसूत शिजतो आणि डाळही एकदम मऊसूत शिजते. आणि कुकरच्या शिट्ट्या जर तुम्हाला चार लागत असतील तर त्या दोनच लागतात, म्हणजे गॅसही वाचतो आणि डाळ भातही एकदम मऊसूत शिजून येतात. आपण खूपदा ऐकत असतो की ॲल्युमिनियमची भांडी वापरू नका, स्टीलची भांडी वापरा, मातीची भांडी वापरा. ॲल्युमिनियमची किंवा जर्मन म्हणतो आपण त्याला, तर ती जर भांडी वापरली तर त्यातून आपल्याला धोका आहे. त्यात जे त्यात आपण जे अन्न शिजवतो त्यामध्येही ते सगळं उतरतं आणि तेच आपण खातो. तर स्टीलची कढई प्रत्येक वेळी यूज करता येत नाही, I know, पण काही गोष्टींसाठी किंवा काही पदार्थ बनवण्यासाठी आपण स्टीलच्या कढईचा वापर नक्कीच करू शकतो, ज्यामध्ये खालून ते जळणारही नाही आणि आपलं कामही होईल. ॲल्युमिनियमची भांडी अगदीच वापरू नका असं मी म्हणणार नाही, पण स्टीलची भांडी ही जास्तीत जास्त वापरायला काढा. ही माझी तिसऱ्या नंबरची टीप आहे. तर इथे स्टीलच्या कढईमध्ये मी छान मस्त गरमागरम पोहे बनवलेले आहेत आणि पोहे हे मॅक्सिमम टाईम स्टीलच्या कढईमध्येच बनतात, कारण ते म्हणजे जळण्याचा काही चान्सेस नसते आणि स्टीलच्या भांड्यातही बनवले जाते. जर तुमच्याकडे स्टीलची भांडी नसतील तर तुमच्या किचनमध्ये स्टीलची भांडी ॲड करा आणि त्यात पदार्थ बनवत जा.
एका स्त्रीचा किंवा एका हाऊसवाईफचा हा जास्तीत जास्त वेळ आपल्या किचनमध्ये जातो आणि किचन जर फ्रेश नीटनेटकं असेल तर काम करायलाही तेवढंच छान वाटतं, तेवढंच एनर्जेटिक वाटतं. आणि जर तुमच्या किचनमध्ये तुमचं देवघर असेल तर तेही तेवढंच सुंदर ठेवण्याचा प्रयत्न कराल, कारण आपलं वारंवार आपल्या देवघराकडे लक्ष जात असलं आणि देवघर जर छान प्रसन्न सुंदर दिसत असेल तर मात्र आपल्याला ऑटोमॅटिक छान वाटतं आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर माझं देवघर मी नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असते. पूजा माझी रेग्युलर तशीच असते. देवघरामध्ये देव कमी असले तरी चालतील, पण आपली श्रद्धा महत्त्वाची असते आणि देवघर प्रसन्न राहिलं की आपल्याला उदास जरी वाटत असलं की नुसतं पाहिल्यानंतरच छान प्रसन्न आणि वाईट विचार मनातून गेले पाहिजे. त्यामुळे तुमचं घर जर किचनमध्ये नसेलही तरीही ते तेवढंच प्रसन्न आणि छान वाटलं पाहिजे.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away.
सगळ्यात आधी किचनचं काम आवरलं की आपल्याला आपल्यासाठी खूप वेळ मिळतो. त्यामुळे किचनचं काम रेंगाळत न ठेवता, प्रत्येक वेळेस असं पॉसिबल नाही आहे, कधीकधी वेळही लागतो किंवा कधीकधी आपल्याला कंटाळाही येतो, पण प्रत्येक वेळी असं व्हायला नको, प्रत्येक वेळीच कंटाळा येत नसतो. तर जेवढं शक्य होईल रोज तुम्ही किचनची कामं पटापट आवरण्याचा प्रयत्न करा. त्याने काय होतं की आपल्या स्वतःसाठी आपल्याला वेळ मिळतो, आपल्याला इतर कुठली गोष्ट करायची असेल तर त्यासाठीही भरपूर वेळ मिळतो. आणि काही गोष्टी वेळच्या वेळी केल्या तर त्यांनी आपला टाईम सेव्हही होतो आणि आपलं किचनही नीटनेटकं दिसतं. जसं की स्वयंपाक झाल्यानंतर गॅस, जो आपला गॅस स्टोव आहे तो गर गरम असतो आणि गरम गरम जेव्हा आपण गॅस स्टोव पुसतो तेव्हा तो अगदी स्वच्छ क्लीन होतो आणि एक चमकायला लागतो. त्यामुळे स्वयंपाक झाल्यानंतर टेम्पररी का होईना पण एकदा तुम्ही जो गॅस स्टोव आहे त्याच्यावरून कपडा मारून घ्या. त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर परत तुम्ही छानपैकी तुमचा प्लॅटफॉर्म, गॅस स्टोव परत पुसू शकता. पण त्यासाठी तेवढा वेळ लागणार नाही जर तुम्ही गरमागरम गॅसचा ओटा आणि गॅस स्टोव जर पुसून घेतलात तर. किचनमधल्या काही गोष्टी या वेळोवेळी करणंही गरजेचं असतं, नाहीतर सगळं काम एकत्र काढलं तर खूप अंगभर होतं आणि आपल्याला त्याचं बर्डन वाटतं. त्यामुळे वेळच्या वेळी कामं करणंही गरजेचं आहे. तसंच एक काम ती म्हणजे आपली विकर बास्केट साफ करणं किंवा तुमच्याकडे कांदा बटाट्याचं स्टँड असेल तर तेही वारंवार वेळोवेळी साफ करणे. जेव्हा जेव्हा आपण कांद्याचा किंवा बटाट्यांचा नवीन स्टॉक आणतो तर त्याआधी ते स्वच्छ करून घ्या, म्हणजे जास्त मेहनत लागणार नाही आणि ते नेहमी स्वच्छ दिसेल. माझ्या किचनमध्ये एकच विकर बास्केट आहे आणि म्हणून मला कांदे आणि बटाटे व्यवस्थित सेग्रिगेट करून ठेवावे लागतात, नाहीतर कांदा जर खराब झाला तर त्याचा स्मेल येतो, किडे होतात. म्हणून प्रत्येक वेळी जेव्हाही नवीन स्टॉक येतो तेव्हा मी असं क्लीन करून ठेवते, म्हणजे ते स्वच्छ दिसतं आणि सेग्रिगेट राहतं. आणि आता रियांशच्या सुट्ट्या चालू आहेत म्हणून थोडी मदत तोही मला कामामध्ये करतोय.
किचनमध्ये असताना कितीतरी वेळा आपल्याला हँडवॉश करावा लागतो आणि प्रत्येक वेळी वॉश बेसिनजवळ जाऊन हँडवॉश करणं पॉसिबल नाही, त्यामध्ये खूप टाईम वेस्ट होतं किंवा मग हात धुतलं जात नाही. त्यापेक्षा जिथे आपण भांडी घासतो किंवा आपलं जिथे डिश वॉशर असतं तिथेही एक हँडवॉश ठेवा, म्हणजे तुमचा वेळ वाचेल. त्यानंतर किचनमध्ये जर पॉसिबल असेल तर छोटंसं असं डस्टबिन ठेवा, अशी पॉलिथिन किंवा मग बॅगमध्ये कचरा ठेवू नका. बरेच जण बाहेरही कचरा ठेवतात, मला पण मला इथे डस्टबिन आहे छोटंसं, ते कन्व्हिनियंट वाटतं आणि वेळच्या वेळी सगळा कचरा त्यामध्ये टाकला जातो, त्यामुळे तेवढी घाण होत नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्यामुळे किडे होण्याचे चान्सेस कमी होतात, त्यानंतर कचऱ्याचा स्मेलही येत नाही. आणि किचनमधलं न संपणारं काम ते म्हणजे भांडी. आणि भांडी जेवढे घासाल तेवढे सिंकमध्ये नेहमीच तयार असतात, तर पूर्ण भांड्यांचा पसारा होऊ देऊ नका. जेवढी भांडी होतात, ब्रेकफास्टची भांडी वेगळी, लंचची भांडी वेगळी, त्यानंतर संध्याकाळची काही निघतील तर तीही वेळच्या वेळी घासून घ्या आणि डिनरची भांडी तर रात्री तुम्ही घासूनच ठेवा, त्यामुळेही किडे होणार नाही आणि सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा तुमचं किचन तुम्हाला फ्रेश मिळेल. तर वेळच्या वेळी भांडी घासली तर आपलंच काम हलकं होतं आणि आपलं किचनही नीटनेटकं दिसतं. आता किचनचं सगळं काम लवकर आवरून झालं की त्यानंतर मग आपण एक्स्ट्राची साफसफाई करायला घेऊ शकतो. जसं आज मला फ्रीज क्लीन करायचा होता, पण फ्रीज उघडल्यानंतर बघितलं की खूप वेळ लागणार आहे आणि त्यापेक्षा मला बाकीची कामं करायला थोडा कमी वेळ लागेल, तर ती कामं करते. आणि हे एक मातीचं भांडं जे माझ्याकडे आहे, आत्ता मी बोलले की मातीची भांडी वापरा, पण ती ठेवण्याचाही तेवढाच मोठा प्रश्न असतो. आता एक भांडं आहे पण ते कुठे ठेवू आणि काय त्याचं करू असं मला झालेलं, तर ते मी व्यवस्थित ठेवणारच आहे. त्याआधी आता मी माझा जो किचन प्लॅटफॉर्म आहे तो एकदा क्लीन करून घेते. प्लॅटफॉर्मवर होईल तेवढं, म्हणजे शक्य होईल तेवढ्या कमी वस्तू ठेवा, कारण तो जर खूप भरलेला असेल तर तो ऑलरेडी मेसी दिसतो आणि जर क्लीन असेल म्हणजे जास्त वस्तू आपण त्यावर ठेवल्या नसेल तर ते क्लिनिंग करायलाही इझी जातं. त्यानंतर आपल्याकडच्या ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात, जसं की फ्रीज आहे, त्यानंतर अवन आहे किंवा मायक्रोवेव्ह असेल तर तेही नेहमी चमकत दिसलं पाहिजे, तर त्यालाही नेहमी वारंवार हात लावा, कारण किचनमध्ये तेलाचे डाग उडतात किंवा मग वाफ जात असते, त्यामुळे ते खराब होतात आणि ते स्वच्छ दिसावे, चमकत राहावे, त्यासाठी आपल्याला ते नेहमी स्वच्छ करावे लागतात. आणि अगदी दोन ते तीन मिनिटाचं काम असतं. जर आपलं काम लवकर झालं तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण करू शकतो, त्यासाठी वेळ काढू शकतो आणि वेगळा वेळ त्यासाठी काढायची अजिबातच गरज नाही आहे. त्यामुळे आपण थकणारही नाही आणि एक एक करून आपली सगळी कामंही पूर्ण होईल. म्हणून किचनची डीप क्लिनिंग ही एकदाच काढण्यापेक्षा किंवा सगळ्या ट्रॉलीज किंवा सगळं काम किचनचं एकदाच काढण्यापेक्षा ते सेग्रिगेट करा, टप्प्याटप्प्याने करा. त्यामुळे आपण थकणार नाही, एकदम आपल्यावर बर्डन येणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं किचनही स्वच्छ दिसेल. तर आजचा व्हिडिओ हा टिप्स अँड ट्रिक्सचा होता, ज्या छोट्या छोट्या गोष्टी आपण इग्नोर करतो किंवा टाळतो याबाबतचा होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. उद्या घेऊन येते परत एक छानसा नवीन ब्लॉग. तोपर्यंत मस्त रहा आणि काळजी घ्या. Bye bye.